चौदा लाखांचा चेक, दहा लाखांचे व्हावूचर, बाईक आणि बरंच काही. बिग बॉस जिंकल्यानंतर सूरज चव्हाणला किती रुपये मिळाले हे पाहण्या अगोदर बोल हटके या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. ज्याला गेम समजत नाही अशी टीका होत असताना शेवटी सूरज चव्हाण विजेता ठरला आणि त्याला घेऊन एक चित्रपट करणार असल्याची घोषणाही दिग्दर्शक केदार शिंदे यांनी केली. बारामतीमधील सूरज चव्हाण हा बिग बॉसमध्ये येण्यास उत्सुक नव्हता, पण बिग बॉसच्या टीमनं शेवटी त्याला घरामध्ये आणलं आणि त्यानंतरही सूरज चव्हाण अडखळताना दिसला. सूरज चव्हाणला गेम समजत नाही अशी टीकाही त्याच्यावर होत होती, पण महाराष्ट्रातल्या प्रेक्षकांनी भरभरून दिलेल्या पाठिंब्यावर सूरज चव्हाणनं अखेर बिग बॉसच्या पाचव्या सीझनच्या ट्रॉफीवर नाव कोरलं. बिग बॉसचा अंतिम विजेता ठरल्यानंतर सूरज चव्हाणला पहिल्या क्रमांकाचं बक्षीस म्हणून चौदा लाख रुपयांचा चेक देण्यात आला आणि त्यानंतर या कार्यक्रमाचे स्पॉन्सर पु ना गाडगीळ यांच्याकडून सूरज चव्हाणला दहा लाख रुपये जाहीर करण्यात आले. तसेच त्याला एक इलेक्ट्रिक बाईकही बक्षीस म्हणून देण्यात आली. अभिजित सावंतला किती रुपये मिळाले? बिग बॉस मराठीचा रनरअप अभिजित सावंतला पु ना गाडगीळ यांच्याकडून एक लाख रुपयांचा चेक देण्यात आला. तसेच इतर स्पर्धक असलेले धनंजय पवार, अंकिता वालावलकर, निकी तांबोळी यांना प्रत्येकी एक एक लाख रुपये देण्यात आले. या स्पर्धेतील टास्क क्वीन अशी ओळख असलेल्या जान्हवी किल्लेकरनं मात्र इतरांच्या तुलनेत चांगले पैसे कमावले. पहिल्या सहा स्पर्धकांमध्ये असलेल्या जान्हवीनं अंतिम स्पर्धा सुरू व्हायच्या आधी पैसे घेऊन बाहेर जाण्याचा निर्णय घेतला. त्यामध्ये तिला तब्बल नऊ लाख रुपये मिळाले. जान्हवी ही सहाव्या क्रमांकावर राहिली होती, त्यामुळं तिनं पैसे घेण्याचा निर्णय तिच्यासाठी योग्य ठरवला.